चिकोत्रा काठची माणसं पुस्तकाचा प्रकाशन सोहळा दिमाखात संपन्न. पुस्तकातील पात्रांच्या हस्ते प्रकाशन, जुन्या आठवणींना उजाळा. चिकोत्रा खोऱ्यातील माणसांचा परिपूर्ण जीवन आलेख, सचिन दुधाळे. भुदरगड तालुक्यातील बामणे, जिल्हा कोल्हापूर येथे असूस लिखित चिकोत्रा काठची माणसं या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या विशेष सोहळ्यात पुस्तकातील पात्रांच्याच हस्ते पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले, ज्यामुळे कार्यक्रम अधिक भावनिक आणि संस्मरणीय ठरला. पुस्तकाचे लेखक सुनील खवरे, अविनाश लोंढे आणि संदीप मेगाणे यांनी जुन्या आठवणींना, लोकांच्या विचारांना आणि त्यांच्या संघर्षाला मानवंदना देण्यासाठी हे पुस्तक लिहिल्याचे सांगितले. चिकोत्रा खोऱ्यातील माणसांचा संपूर्ण जीवन आलेख म्हणजे हे पुस्तक आहे, असे मत सचिन दुधाळे यांनी व्यक्त केले. मातीतल्या माणसांचा, त्यांच्या घामाचा आणि संघर्षाचा आरसा म्हणजे हे पुस्तक, असे हणमंत पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रख्यात निवेदक दिनकर खवरे यांनी केले. पुस्तक प्रकाशनाच्या वेळी त्या पुस्तकातील पात्रांच्या चेहऱ्यावर विशेष आनंद आणि अभिमानाचा भाव दिसून येत होता, कारण या पुस्तकाने अनोळखी नायकांना समाजासमोर खऱ्या अर्थाने हिरो म्हणून सादर केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विठ्ठल खवरे आणि विनायक चव्हाण उपस्थित होते. तसेच अनिल जखिनकर, दत्ता डावरे, नामदेव लोंढे, गणेश मेंगाने, अशोक बोरनाक यांच्यासह बामणे ग्रामस्थ आणि आसपासच्या गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.